अभिनेता म्हणून ही संधी कधी मिळाली नाही आहे. वैदेहीने आम्हाला सिरियसली घेतलं थोडं या स्क्रिप्टला की आणि ऐकायला आली स्क्रिप्ट.
या सिनेमात तुम्हाला समीर जसा दिसतो त्यातला बराचसा अंश निपुणचा आहे असं मला वाटतं. प्रत्येकच वेळेला समोरच्याला समजून घ्यायची गरज नाही.
नमस्कार, मी Nipun Dharmadhikari आणि तुम्ही बघताय Telly Gappa.
हॅलो, हाय, नमस्कार. टेलिगप्पामध्ये तुमचं स्वागत आहे आणि लवकरच एक नवीन मराठी सिनेमा येत आहे 1234, ज्याचे कलाकार आपल्यासोबत आहेत वैदेही आणि निपुण. तुमचं दोघांचं स्वागत आहे.
Thank you.
Thank you, thank you so much.
Trailer launch झालेला आहे, इथे तरी सगळ्यांना खूप आवडला आहे. आता 19 तारखेला सिनेमा रिलीज होतोय, सिनेमाघरामध्ये बघायला मिळेल. किती एक्साइटमेंट आहे किंवा काय फिलिंग आहे?
खूपच खूपच एक्साइटमेंट आहे, पोटात गोळा आलेला आहे आणि एकतर म्हणजे माझ्यासाठी हे सगळं नवीन आहे. म्हणजे मी दिग्दर्शक म्हणून या कॅमेरासमोर अशा पद्धतीने उभा असतो युजली उत्तर देताना, पण अभिनेता म्हणून ही संधी कधी मिळाली नाही आहे आणि त्याचबरोबर इतकी चांगली सहकलाकार मला या सिनेमामध्ये मिळाली, त्यामुळे आमची जोडी लोकांना कशी वाटते काय हे आता मला वाटतं 19 जुलैनंतर कळेलच. सो
प्रचंड उत्सुकता आहे की एक वेगळ्या पद्धतीचा सिनेमा अशा काळात घेऊन आलोय जिथे वेगळे वेगळे विषय, खूप वेगवेगळे विषय हाताळले जातात आणि OTTवरही लोक अनेक वेगवेगळे विषय पाहतात, पण असा थिएटरमध्ये आम्ही एक वेगळा सिनेमा घेऊन येतोय आणि तो तरुणाईसाठीही आहे, कुटुंबासाठीही आहे आम्ही म्हणतोय तसं. त्यामुळे आता प्रेक्षक ते कसं रिसीव्ह करणार आहेत ह्याची उत्सुकता प्रचंड आहे.
फिल्ममध्ये तर केमिस्ट्री दिसते, पण ऑफस्क्रीन तुमच्या दोघांची बॉन्डिंग कशी जमली आणि लाईक हे कसं जुळून आलं सगळं?
ऑफस्क्रीन केमिस्ट्री जुळण्यामागचं महत्त्वाचं आमचं ते कॉमन कारण आहे अमेय वाघ. त्याच्यामुळेच खरं म्हणजे मला वाटतं वैदेहीने आम्हाला सिरियसली घेतलं थोडं या स्क्रिप्टला की आणि ऐकायला आली स्क्रिप्ट. आणि दुसरं महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की खाणं आम्हाला दोघांनाही प्रचंड आवडतं खायला. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या दोघांचेच सीन्स बऱ्याचदा एकत्र होते, त्यामुळे बाकी सेटवरती कोणीच नव्हतं, पर्यायच नव्हता एकमेकांची गप्पा मारण्याशिवाय.
पर्यायच नव्हता.
सो त्यामुळेच झालं असावं.
त्याला लागूनच आहे खरं तर. मी सगळीकडेच म्हणते खरं हे, पण मी निपुणला भेटले तेव्हा मला असं वाटलंच नाही की मी त्याला पहिल्यांदा भेटते. एकतर तो जसा माणूस आहे त्यामुळेही, आणि दुसरं मी अमेयाकडनं खरंच इतकं ऐकलं होतं निपुणचं कौतुक आणि इतक्या छान छान गोष्टी आणि इतक्या विविध गोष्टी त्याचे अनुभव त्यांनी शेअर केले होते की मला खरंच असं वाटत होतं की मी त्या सगळ्याचा भाग राहून गेले आणि मला तो इतकी वर्ष आता माहिती आहे. त्यामुळे त्याला जेव्हा पहिल्यांदा भेटले तेव्हा नव्याने भेटले असं वाटलंच नाही. त्यामुळे मैत्री व्हायला फार वेळ नाही लागला. आणि नंतर हा खरंच हा मुलगा इतका गोड आहे, इतका डाऊन टू अर्थ आहे.
काही
पण खरंच आहे. आणि मी दिग्दर्शक म्हणून तर मला संधी नाही मिळाली, पण सहकलाकार म्हणून इतका कोऑपरेटिव्ह, इतका अंडरस्टँडिंग, म्हणजे या सिनेमात तुम्हाला समीर जसा दिसतो त्यातला बराचसा अंश निपुणचा आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे आमची मैत्री वाढत जायला सुद्धा फार वेळ नाही लागला. आणि तो म्हणाला तसा आम्हाला पर्यायच नव्हता, आम्ही दोघंच असायचो अनेकदा, त्यामुळे काय आता एकमेकांची गप्पा, एकमेकांना जाणून घेणं मारावंच लागणार.
गप्पा माराव्याच लागल्या, मैत्री करावीच लागली आम्हाला एकमेकांबरोबर.
दोघांनी कौतुक तरी खूप केलं. एक एक गोष्ट अशी की जी मतलब कोणीतरी चेंज करावी किंवा आवडली नाही किंवा काय सांग?
वैदेहीमध्ये इतकं जे प्रेम आहे लोकांबद्दल ते थोडं त्यांनी कमी करावं असं मला वाटतं. एवढं प्रेम असायची काहीच गरज नाही काही लोकांबद्दल, ते कोण ते आपण बोलू.
मला असं वाटतं की माझं त्याच्यासाठीचं सुद्धा उत्तर साधारण सारखं असणार आहे. प्रत्येकच वेळेला समोरच्याला समजून घ्यायची गरज नाही. काही वेळेला आपलंही बरोबर असू शकतं, समोरच्यानी माती खाल्लेली असू शकते, त्यांनी ही माती का खाल्ली असेल, मग त्याची भूमिका काय, मग त्याला काय त्रास झाला असेल, हा प्रत्येक वेळेला विचार करायला हवा असं नाही,
Thank you. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल का सिनेमाबद्दल?
1234 येणार आहे 19 जुलै 2024ला. नक्की बघा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. आणि हा चित्रपट सर्वांसाठी आहे, त्यामुळे बिनधास्त जाऊन बघा. फॅमिलीबरोबर बघायचं फॅमिलीबरोबर बघा, मित्रांबरोबर बघायचं मित्रमैत्रिणींबरोबर बघा, कोणाबरोबरही बघा, पण बघा.
कारण तुम्हाला खूप मज्जा येणार आहे.